जय शिवराय, जय शंभूराज, जय हरी. वारकरी संप्रदाय म्हटलं का वारकरी संप्रदाय हा आज अखंड हरिनाम सप्ताह म्हणून ओळखला जातो. तर आज आपण आहे नाशिक जिल्ह्यातील भरोस फाटा येथे अखंड हरिनाम सप्ताह व पारायण सोहळा येथे चाललेलो आहे. तर हा आज आहे सातवा दिवस. तर सातव्या दिवसामध्ये आपण आज भरोस फाटा येथे चाललेलो आहे. तर जरा घरून निघायलाच उशीर झाला. सात वाजता आमचं निघायचं प्लॅन होता, पण जरा गाडीचा प्रॉब्लेम, गाडी नव्हती आणि जरा उशीरच झाला घरून निघायला. तर आपण चाललेलो आहे तिथे. आज हा अखंड हरिनाम सप्त्यामध्ये महाराष्ट्रातील नामवंत नामवंत यांचे कीर्तन तिथे झाले आहे गेल्या सहा दिवसामध्ये. तर जर तुम्ही बघा का पा पाठीमागं तुम्हाला मी व्हिडिओ पण दाखवला होता का त्या व्हिडिओमध्ये आपल्या अखंड हरिनाम सप्त्याची जोरदार तयारी चालू होती. तर त्या या सहा दिवसामध्ये मला काही जायला वेळ भेटला नाही, कारण का घरी पण थोडं शेतीचे काम चालू होते, धावपळ इकडे जाय तिकडे जाय, या कामामुळे काही वेळ भेटला नाही. पण म्हटलं आज हे आपले सहकारी दोघं जण आहे, त्यांच्यावरून म्हटलं चला आज जाऊ. तिथे भोजनाची व्यवस्था केलेली आहे, पारायण पण चालू आहे. पाच जवळजवळ पाच हजार टाळकरी रोज टाळ वाजवायचे याचं पण नियोजन होतं. त्यामध्ये मठ पण आहे तिथे आणि शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शनाची पण व्यवस्था केलेली होती. ती पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आज दाखवतो का तिथे आज कृषी प्रदर्शन पण चालू होतं. व आता आपण थोड्याच वेळात तिथे पोहोचणार आहे. तर तिथे आता भोजनाची व्यवस्था चालू असेल, कारण आता सात ते आठ वाजता हे कीर्तन कीर्तन असते व आठ नंतर ते बारा वाजेपर्यंत भोजनाची व्यवस्था असते. आता आपण दोन ते तीन मिनिटामध्ये भरोस फाटा येथे पोहोचू. तिथं ट्रॉफिक पण असेल भरपूर. आता गाडी पार्किंग करावी लागेल, त्याच्यानंतर भोजनाची व्यवस्थेकडे जावं लागेल, महाकीर्तनाचं स्टेज पण आपण बघू. तर चला मग, जय शिवराय, जय शंभूराज. नमस्कार मित्रांनो, आता आपण थोड्याच वेळात भरोस फाटा येथे पोहोचलो आहे आणि हे गेटचं नियोजन, ही लाइटिंग बिटिंग तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. चला आता आपण हळूहळू तिकडे जातो, एंट्री करतोय गेटमध्ये. तर हे बघा ट्रॉफिक, ही पब्लिक अखंड हरिनाम सप्त्यासाठी. हे बघा तुम्ही, गर्दीच गर्दी आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण आता भरोस फाट्यामध्ये आलेलो आहे. ते येथे बघा आपले पोलीस वर्ग आपल्याला कसे. तर हे बघा तुम्ही, हे बघा, बघा तुम्ही व्हिडिओमध्ये. चला आता आपण इकडूनच इकडे आपल्याला जायचंय तिकडे. हे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये, गर्दीच गर्दी. श्री जगद्गुरु तुकोबाराय त्रिशतोत्तर अमृत महोत्सव सदैव वैकुंठ मन सोहळा. चला आपण आता तिकडे चाललोय. हे बघा, हा आनंद उत्सव पण आहे, अखंड हरिनाम सप्ताह व संगीत पारायण सोहळा पण आहे. दररोज पाच हजार टाळकरी व पारायण सोहळा दररोज सहा दिवस ते चालू होता. त्या वेळेमध्ये आपल्याला काय यायला वेळ भेटला नाही, पण चला आज आपण जातोय.
जय शिवराय, जय शंभूराजे.
चला तर पुढे.
आपले मराठा आरक्षणाचे जनक माननीय श्री मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील हे पण अखंड हरिनाम सप्ताहासाठी उपस्थित होते व शांतिगिरी महाराज हे पण उपस्थित होते.
ये बघा, ये बघा,
तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, एक मराठा लाख मराठा असा जोरजोरात जयघोष चालू होता व मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत लाखो भाविक व मराठा समाज त्यांच्या पाठीमागे होता.
तुम्ही बघू शकता शांतिगिरी महाराज. चला सर, हे बघा तुम्ही,
असं बघा तुम्ही व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराज.
हे बघा अखंड हरिनाम सप्त्यामध्ये यात्राचे स्वरूप आहे, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघा. चला आता आपल्याला आहे ना कृषी प्रदर्शन बघायला जायचंय, तुम्ही तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवतो. चला तर भव्य दिव्य कृषी प्रदर्शन, महाराष्ट्राचे आराध्य देव श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. कृषी प्रदर्शनामध्ये फार्मट्रॅक पन्नास, हे बघा सर्व मशिनरी, हे रोपवाटिका, अंजनी हायटेक नर्सरी मुखेड या बागेने हा स्टॉल लावलेला आहे. चला तर तुम्ही पुढे. हे बघा या ठिकाणी पेरणीयुक्त सर्व साधन सामग्री, हे तुम्ही बघा इकडे सर्व शेतकरी युक्त पुस्तके, हे स्टॉलचे कृषी रसायने, येथे सर्व शेतकरी युक्त सामान आहे, तुम्ही बघा. हे बघा आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपले खानगावचे सहकारी राधिका हायटेक नर्सरी, आपले सहकारी केशव भाऊ आणि आबा शिंदे यांचे इथे कृषी प्रदर्शनमध्ये होते. यांना आपण भेट देऊन यांची जरा व्हिडिओमध्ये मुलाखत घेतली. ते हे बघा पेरूचे रोप आहे, ते इकडे पण आहे. सात महिन्यामध्ये याला फळ येते.
जय शिवराय. हे बघा तुम्ही, चपाती करण्यासाठी मशीन अवेलेबल आहे. चला चालत राहा. हे बघा तुम्ही, कांदे बिंदे सर्व हे चो बुज झाले, मशीन घेऊन टाका. हे कॅरॉन, हे बघा तुम्ही, इथं सगळ्या गॅस शेगड्या उपलब्ध आहे.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की शेतकऱ्यांसाठी सर्व साधन सामग्री येथे अवेलेबल केलेली होती.
या जाऊन तुम्ही. हे बघा, इथं भव्य दिव्य प्रदर्शन,
तर सर्व शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर् प्रदर्शनाचा भरपूर आनंद घेतलेला आहे.
इकडे सर्वांना भोजनाची व्यवस्था केलेली होती.
तर चला तुम्ही तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये दाखव. जय हरी. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की याच ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत उच्च कीर्तनकार यांचे भव्य दिव्य कीर्तन झाले. तर श्री गुढीपाडव्यानिमित्त शुभमुहूर्तावर याच ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली कदम यांचे भव्य दिव्य कीर्तन होणार आहे व तसेच महाप्रसादासाठी सव्वा लाख मांड्यांची व्यवस्था केलेली आहे. तर चला बघा तुम्ही, हे भव्य दिव्य मंडप व ह्याच ठिकाणी महाकीर्तन होणार आहे. तर आपण या महाकीर्तनाचा नक्की लाभ घ्यावा. या आपल्या चार तालुक्यात मिळून असणारा हा भव्य दिव्य सोहळा खूप आनंद मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. येथील सेवेकरी व वारकरी संप्रदाय मोठ्या उत्साहात व भाविक पण मोठ्या उत्साहात या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. जय शिवराय, जय शंभूराज.
तर आपण जाणार आहोत भोजन महाप्रसादालयाकडे. तर चला, हे बघा, याच ठिकाणी पारायणासाठी पण भाविक बसलेले असतात या संपूर्ण मंडपामध्ये. हे बघा, चला, हे बघा, एवढी जी पब्लिक दिसते ती सगळी भोजन महाप्रसादा महाप्रसादासाठी आहे. तर बघा तुम्ही, आणि हे समोर जे स्टेज दिसतंय हे बघा तुम्ही, नजर नजर पुरते का इथपर्यंत.
हे बघा तुम्ही, असा आपला अखंड हरिनाम सप्ताह.
जय शिवराय. तर तुम्ही बघा व्हिडिओमध्ये की ह्याच ठिकाणी लाखो भाविकांसाठी अन्न तयार केले जाते व शिजवले जाते. महाप्रसादाची कशी व्यवस्था केलेली आहे तर बघा तुम्ही आपल्या वारकरी संप्रदायाने. जय हरी, जय शिवराय. चला तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवतो महाप्रसादाची.
तर बघा तुम्ही, भाविकांचा महासागर या असा भव्य दिव्य सोहळा नाशिक जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच होत आहेत. तर तुम्हाला ही पब्लिक दिसते, ही महाप्रसादासाठी लाईनीमध्ये बसलेली आहे व स्वयंसेवक मोठ्या उत्साहात भाविकांना जेवणासाठी व्यवस्था करत आहेत. बघा तुम्ही,
जरी कोणाला सापडला असेल तर सावरजवळ आणून द्या, त्यांना पाचशे एक रुपयाचं
हे बघा, असा उत्साह, मोठ्या उत्साहात.
ज्यांना सापडेल त्यांनी चौकशी घेऊन आमच्यापाशी. हा काय
हे बघा तुम्ही, स्वयंसेवक जेवण करत आहे भाविक.
मोनी शेख का आणि अमन शेख, मोनी शेख.
शिवराय, जय हरी. तर तुम्ही मागील व्हिडिओमध्ये तर बघितलं असेल की आपल्या भाविकांना मोठ्या उत्साहात जेवणाची व्यवस्था केलेली होती. या महाप्रसादालयासाठी आपल्या चार तालुक्यातून व नाशिक जिल्ह्यातून सर्व भागातून कमीत कमी ऐंशी ते नव्वद हजार भाविकांना जेवणाची व्यवस्था एकदम सुव्यवस्थित व नियोजन व आयोजकांनी मोठ्या उत्साहात यांना पोटभर जेवणाची व्यवस्था करून दिली. तर तसे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की प्रथमच नाशिक जिल्ह्यामध्ये तुकाराम महाराज यांचे प्रथमच पादुकांचे आगमन झाले, ते पण देहू आळंदीवरून. तर चला मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवतो की तुकाराम महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी ही लाईन आहे. तर चला, जय शिवराय, जय शंभूराजे. मोठ्या उत्साहात या ठिकाणी तुकाराम तुकाराम या नावाचा गजर चालू आहे. तर बघा तुम्ही, किती मोठा भव्य दिव्य सोहळा आहे. प्रथमच हा नाशिक जिल्ह्यामध्ये होणारा हा आपल्या भागामध्ये परत असा सोहळा या नाशिक जिल्ह्यामध्ये होणे नाही. तर चला आता तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये दाखवतो.
तुकाराम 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 गजर चालू आहे. तर चला दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, या ठिकाणी तुकोबारायांच्या पादुका आहे. ही लाईन ही सगळी त्या दर्शन घेण्यासाठी तेथे जात आहेत. बघा तुम्ही.
तुकाराम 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 राम तुकाराम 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 तुकाराम
तर मित्रांनो, तर तुम्ही मागील व्हिडिओमध्ये बघितलं का वैकुंठमय श्री तुकाराम महाराज यांच्या पादुकाचे दर्शन पण झाले. तर चला आपण आता इकडे परत पुढे जात आहोत. तर बघा तुम्ही किती आपण भाग्यवान आहोत का नाशिक जिल्ह्यामध्ये पहिल्यांदी देहूवरून तुकोबा महाराज यांच्या पादुकांचे प्रस्थान येथे झाले आहे व असंख्य भाविकांनी पादुकांचे दर्शन घेतलेले आहे. तर बघा तुम्ही, हे जे भाविक आहे हे पादुकांचे दर्शन घेण्यासाठी हे समोर दिसतोय तो जपामठ. तर तुम्ही सर्व व्हिडिओमध्ये बघितलंच की आपला अखंड हरिनाम सप्ताह तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर मागील सर्व व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व माहिती, सर्व महाप्रसाद व तुकोबाराय यांच्या पालखीचे दर्शन पण दाखवले. तर चला मग आता आता आम्ही थोड्याच वेळात घरी प्रस्थान होत आहोत. जय शिवराय, जय शंभूराजय, जय हरी.
हॅलो.